आज आपण या व्हिडिओमध्ये जिओच्या सर्व ग्राहकांसाठी रिचार्ज संबंधी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल काळात आपण प्रत्येक गोष्टीसाठी मोबाईल फोनचा वापर करतो. मोबाईल फोनच्या माध्यमातून अनेक कामे कुठेही न जाता घरबसल्या सहज शक्य असल्याने स्मार्टफोनचे महत्त्व अधिकच वाढले आहे. मोबाईल फोनच्या माध्यमातून लाईट बिल, पाणी बिल भरणे, बँकेसंबंधित कामे, पैशांची देवाणघेवाण, ऑनलाईन व्यवहार, शॉपिंग पासून ते जेवण ऑर्डर करणे किंवा इतर कोणतीही महत्त्वाची कामे असतील तर सर्वच जण स्मार्टफोनचा वापर करतात. मात्र यासाठी इंटरनेट डाटा अत्यंत आवश्यक आहे. अशातच जिओच्या सर्व ग्राहकांसाठी रिचार्ज संबंधी एक महत्त्वाची व मोठी बातमी समोर आली आहे. देशातील सर्वात मोठी दूरसंचार कंपनी जिओने आपल्या ग्राहकांना मोठा झटका दिला आहे. रिलायन्स जिओने आपल्या रिचार्ज प्लॅनच्या किमतीत वाढ करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे देशभरातील जिओच्या वापरकर्त्यांच्या खिशाला मोठी कात्री लागणार आहे. जिओने रिचार्जच्या किमतीत 12 ते 25% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. कंपनीने काल गुरुवार दिनांक 27 जून रोजी एक प्रसिद्धीपत्रक काढून याबाबतची माहिती दिली आहे. कंपनीने एकूण 19 रिचार्ज प्लॅनच्या किमतीत वाढ केली आहे. यामध्ये 17 प्रीपेड रिचार्ज प्लॅन तर 2 पोस्टपेड प्लॅनचा समावेश आहे. जवळपास सर्वच रिचार्जच्या किमती वाढवण्यात आल्या आहेत. आता तुम्हाला 155 रुपयांच्या रिचार्जसाठी 189 रुपये मोजावे लागतील, तर 209 रुपयांच्या रिचार्ज प्लॅनसाठी आता तुम्हाला 249 रुपये द्यावे लागतील. तसेच 239 रुपयांचा रिचार्ज करण्यासाठी ग्राहकांना आता 299 रुपये द्यावे लागतील, तर 299 रुपयाचा रिचार्ज आता 349 रुपयांचा होणार आहे. त्याशिवाय 349 रुपयांच्या 2.5 GB प्रतिदिन डेटा प्लॅनची किंमत आता 399 रुपये करण्यात आली आहे व 399 रुपयांच्या 3 GB प्रतिदिन डेटा प्लॅनची किंमत आता 449 रुपये करण्यात आली आहे. तसेच 56 दिवसांच्या रिचार्ज प्लॅनसाठी आता ग्राहकांना 579 रुपये द्यावे लागतील. सध्या हा प्लॅन 479 रुपयांचा आहे आणि 533 रुपयांच्या 56 दिवसाच्या रिचार्जसाठी आता 629 रुपये द्यावे लागतील. तर 84 दिवसांची व्हॅलिडिटी असलेल्या 395 रुपयांचा रिचार्ज आता 479 रुपयांना मिळणार आहे व तसेच 666 रुपयांच्या रिचार्ज प्लॅनसाठी आता ग्राहकांना 799 रुपये मोजावे लागणार आहेत. यासोबतच 719 रुपयांच्या रिचार्जसाठी आता 859 रुपये द्यावे लागतील, तर 999 रुपयांचा रिचार्ज ग्राहकांना आता 1199 रुपयांना मिळणार आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे ॲड ऑन रिचार्जच्या किमती देखील वाढवण्यात आल्या आहेत. सध्याच्या 15 रुपयांच्या 1 GB data add on रिचार्जसाठी आता 19 रुपये द्यावे लागतील, तर 25 रुपयांच्या 2 GB प्लॅनसाठी 29 रुपये, तर 61 रुपयांच्या 6 GB रिचार्जसाठी आता 69 रुपये ग्राहकांना द्यावे लागणार आहेत. जिओच्या ग्राहकांनो, इकडे लक्ष द्या. ही रिचार्ज दरवाढ येत्या 3 तारखेपासून म्हणजेच बुधवार दिनांक 3 जुलै 2024 पासून देशभरामध्ये लागू होणार आहे. यामुळे आता येत्या बुधवार 3 जुलै पासून तुम्हाला रिचार्ज करण्यासाठी जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.